आज गणेश आपण पण इकडे सिद्धेस सायस देश आज तुम्हाला साथ करणार आमचे अशीच बोटी तुम्हाला साथ करणार आहतो प्लीज बोला गणपती बाप्पा नागेश्वर महाराज कि बघा काही मराठी आणि हिंदी कलाकारांचा आवाज काढताय सर्वप्रथम कॉमेडी किंग ज्यांच्या आपण लहानपणापासून चित्रपट बघत आलो दादा गुण कसा आहे यांचा आवाज काढताय दादा गुण गेले गुल दारून ढगायला आम्हाला लग्नाचं मागणी खाल्या झालं आम्ही माधुरी दिशुंद खालो हे लालो सुदे समज <स्टेथ> यानंतर अवघ्या महाराष्ट्राचे सरपंच नळू फुले साहेब सुद्धा आवाज काढताय नळुल का या कार्यक्रमाला कर्यक्रमाला कार्यक्रमाचा आनंद आईच <Reykla> यानंतर एक सुंदर असा चेहरा कोय मिळ चित्रपट आपण कृतिक रोशन झाले माय माया बरोबर माय राहू काय ना जाधव काय काय चलो जाधव बरोबर जाधव सर्दी माहिन एक असा आवाज ज्यांचे आपण अनेक साऊथ मराठी तमिळ सिनेमे पाहिले असतील सय्याद्री सिंदूर हे छम मा जय मा छा भा जय साथ दे, के गॅरंटीच्या बादे नारो नारो म्हणजे है, नारो नार गोळ्यातो न मंडळी आलेले लहान मुलासाठी रंगाला मरांगा या यानंतर यांचे मित्र गाडू चालले चित्रपट करून पाहिला दिसेल बकरू नस पुढे साईज बोवा बोवा तो हस कर येस के रे और तू झट पाए बाबा वाला सरका लावला फंगरा ना नहीं बो काय इंद्रचा दरबारी का डांस बारी है है का ए बोवा मौजी तुकी गिरी पुठाव यला कार थे न सावरा कमाल ए बोवा तुम सरका बुली यानंतर शरद चंद्रजी पवार साहेब यांचा सुद्धा आवाज वेळ आहे शरद चंद्रजी पवार हे क्रिकेट मला कॅरेक्टर म्हणून खूप बरेच वाटत मला खूप मदत असं शरद मजा येते कामत्कार तुम्हाला माहीत असेल सपाटलेला चित्रपट बाबा चमत्कार उस सुद्धा आवडत आहे मला नाही नाही त्यानंतर आता ज्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला अशोक सराफ सर यांचा सुद्धा आवाज काढतोय अशोक सराफ बाहेर साडे साडेस तुमको माच वैसे माच दिल्ली कलकत्ता मद्रास इतने बहुत बड़ी पंचतारा ने बहुत एक बार मद्रास तो जिन्हें माच वैसे तो बहुत है माच रिती वाहा रिती वाहा फिर ये रबिन चित्रपट बाबू भैया एक कॉमेडी स्टार बाबू भैया परेश राव के राजो के राजो के शाह पकड़ मेरे को पकड़ सब मेरे चश्मा की दर ये चार की थोड़ा रे अरे मेरे को जाने का रे मेरे को बोल ही दे रे राजो गोगल बात में ना रे ये साला सुबह सुबह पनती को ना अगर बाबा चल चल मेरे को जाने का रे खतरों के खिलाड़ी अक्षय कुमार बाबू भैया आप इस दिन में माला माल हो जाओगे माला माल कर दूंगा माला माल सला जिसने भी सोचा कि मैं डर गया वो साला अपने आरती पर घर गया विक्रम राठौर आ गया ना पिछवाड़े में भूकम वेड चित्रपट अपन पहला तुझे लाती से साले ला चित्रपट आपने लाद भारी आप लाख संग्राम ચહેરા ચહેરાની ઝોપ ડોરી